नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण GMC Sangli यामध्ये गड्ड या पदांची भरती निघालेली आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जी नियुक्ती मिळणार आहे हे रुग्णालय सांगली, तासगाव आणि मिरज या ठिकाणी मिळणार आहे. लक्षात ठेवायचा, 3 वैद्यकीय हॉस्पिटलमध्ये तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर यामध्ये बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज 47 जागा आहे. यामध्ये शिपाई, परिचर, कक्ष परिचर, सेवक, कर्मचारी, वसतिगृह सेवक, सुरक्षा रक्षक, अंधारखोली परिचर यासारख्या पदांचा समावेश आहे. नंतर आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, यामध्ये पण 80 जागा आहे. यामध्ये न्हावी, धोबी, माळी, शिपाई, स्वयंपाकी या पदांचा समावेश असणार आहे. नंतर आहे सांगली, यामध्ये पण वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. सांगलीमध्ये 128 जागा आहे. आणि शिंपी, पाणीवाला, कार्यशाळा परिचर, स्वयंपाकी, पहारेकरी, शिपाई म्हणजे सर्व प्रकारचे गड्ड पदे जे आहे हे यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आणि तासगावमध्ये फक्त 8 जागा आहे आणि यामध्ये पण शिपाई, परिचर, स्वच्छता सेवक या पदांचा समावेश आहे. ठीक आहे मित्रांनो, तर यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. 22 ऑगस्ट म्हणजे आज जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, पण संपूर्ण जाहिरात जी आहे ते आपल्याला 14 सप्टेंबरपासून मिळणार आहे. म्हणजे 14 सप्टेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 4 ऑक्टोबरची अंतिम तारीख असणार आहे. लक्षात ठेवायचं, 4 ऑक्टोबरची अंतिम तारीख आहे. आणि याची जी पात्रता असणार आहे फक्त 10वी पास, वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक, एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. संपूर्ण PDF जे आहे 14 सप्टेंबरपासून उपलब्ध केल्या जाणार आहे. म्हणजे 14 सप्टेंबरपासून तुम्ही अर्ज भरू शकता आणि 4 ऑक्टोबरची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, संपूर्ण PDF तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.